NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गँगस्टर निलेश घायवळ याचा आणखी एक कारनामा समोर आला आहे. कोथरूड पोलिसांनी गँगस्टर निलेश घायवळ यांच्या दोन स्कॉर्पिओ आणि दोन दुचाकी जप्त केल्या होत्या. त्यातील एका दुचाकीला त्यांनी शेतकऱ्याच्या स्कॉर्पिओ गाडीचा नंबर प्लेट लावल्याचे उघडकीस आले आहे. कोथरूड पोलिसांनी निलेश घायवळ यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत साखर बंडगर यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्याकडे महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी असून तिचा नंबर MH 12 XW 8955 असा आहे. कोथरूड पोलिसांनी निलेश घायवळ यांच्याकडील सुझुकी ॲक्सेस ही दुचाकी जप्त केली आहे. तिचा नंबरही MH 12 XW 8955 आहे. या RTOकडे याबाबत पोलिसांनी तपासणी केली तेव्हा हा नंबर स्कॉर्पिओचा असून ती फिर्यादी यांच्या मालकीची आहे. पोलिसांनी त्यांना बोलावून घेतले. त्यांनी आपल्या गाडीचे कागदपत्रे सादर करून हा नंबर आपल्या गाडीचा असून निलेश घायवळ यांनी आपल्या गाडीचा नंबर त्यांच्या दुचाकीला वापरून माझी तसेच शासनाची फसवणूक केल्याची फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक मोहन चव्हाण तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.